आगामी विधानसभा निवडणूक करिता पुन्हा आमदार सुलभा खोडके यांना शेगाव गाडगेनगर प्रभागातील नागरिकांची भरभरून साथ असल्याचे होत असलेल्या अनेक बैठकीत दिसून येत आहे. शेगाव प्रभागात संपन्न झालेल्या बैठकीत नागरिकांनी आमदार सुलभा खोडके यांना आगामी विधानसभा निवडणुकीत पूर्णपणे पाठिंबा असल्याच्या प्रतिक्रिया स्पष्ट केल्या. या बैठकीत आमदार सुलभा खोडके यांनी आपले आगामी विकासाचे विजन सुद्धा स्पष्ट केले आहेत.
सरकार कोणाचेही असो, सत्ता कोणाचीही असो, आजपर्यंत शासनाने जनतेच्या विकासाचे जे काही धोरण ठरविले, निर्णय घेतले त्याचा amravati शहराला पूर्णपणे लाभ मिळाला आहे. शासनाकडून भरीव निधी उपलब्ध करून amravati शहराचा समृद्ध विकासाची दिशा पाहण्याची क्षमता केवळ सुलभाताईमध्येच आहे. मागील 4 वर्षापासून विकासाचा झंझावात पाहावयास मिळत असून पायाभूत सुविधा तसेच रस्ते, आरोग्य, पाणी पुरवठा, शहर सौंदर्यीकरण आदींमुळे amravatiच्या वैभवात व लौकिकतात भर पडली आहे. राज्यातील अन्य पुढाकारलेल्या शहरांप्रमाणे amravatiची सुद्धा नवीन ओळख निर्माण झाल्याने आता विकास पर्व अबाधित राखण्याकरिता आगामी काळातही आमची समर्थपणे आमदार सुलभा खोडके यांना साथ राहणार असल्याचा निर्धार शेगाव प्रभागवासियांनी यावेळी केलाय. आपल्या सर्व सहकारी, स्नेहीजनी व जनतेला विश्वासात घेऊन आगामी दिशा व वाटचाल ठरविण्यासाठी आमदार सुलभा खोडके यांनी लक्ष amravati विधानसभेच्या अनुषंगाने प्रभागांच्या बैठकीचा झंझावती दौरा सुरू केला आहे. गाडगेनगर, अर्जुननगर, नवसारी प्रभागात मिळालेल्या अभूतपूर्व प्रतिसादानंतर त्यापाठोपाठ मंगळवार दिनांक 25 जून रोजी स्थानिक शेगाव प्रभागाची बैठक स्थानिक अनंत विहार कॉलनी स्थित इच्छापूर्ती हनुमान मंदिर येथे घेण्यात आली. या बैठकीला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी विकासाचे सुद्धा विजन तयार असून त्यातून विकासाची नवी दिशा व वाटचाल ठरविण्यासाठी पुढेही आपले आशीर्वाद व साथ मोलाची ठरू पाहणार असल्याचे प्रतिपादन आमदार सुलभा खोडके यांनी केले. यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ता संजय खोडके यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले.